असं म्हणतात की फ्रेंच भाषा जर जर शिकायची असेल तुम्हाला म्हणजे हे हा किस्सा झाला आहे माझ्याबरोबर फ्रान्समध्ये असताना मी कोणाला तरी विचारलं की मी प्रयत्न करतो आहे फ्रेंच शिकायचा पण काही पटकन जमत नाही आहे का फारच अवघड आहे ते सगळं त्यातलं व्याकरण खूपच किचकट आहे तिथलं स्त्रीलिंगी पुल्लिंगी वगैरे हे तर काय अजिबात टेबलालाही तुम्ही काय ल ला, ला ली ले वगैरे चार प्रकार सगळे असतात तर तिथली व्यक्ती मला म्हटली की खरं तर तुला फ्रेंच शिकायचं असेल तर ते तुला एकच गोष्ट करावी लागेल की फ्रेंच मुलीबरोबर मुलीच्या प्रेमात तुला पडावं लागेल मग आपोआप तुला फ्रेंच वगैरे हो सगळं जमायला लागेल तर ही फार सोपी गोष्ट आहे म्हणजे प्रेमात पडणं फ्रेंच शिकणं नाही आणि माझी बायको म्हटली नाही ठीक आहे तू मराठी इंग्रजी बोलतोस तेच ते <laughs> फार झालं तर तुम्ही मराठी कसे बोलायला लागला तुम्ही मराठी मुलीच्या प्रेमात पडला का पुण्याच्या प्रेमात पडला महाराष्ट्राच्या प्रेमात पडला का काय धन्यवाद ज्या ज्या लोकांनी मला इथे बोलून हे संधी दिली त्यांच्या मी मनापासून आभार मानतो पर सरांनी जे विचारलं तर मी तुम्हाला आहे ना खूप प्रगड लोकांचे मी हे सगळे भाषा त्याच्यातला जे काही इकॉनॉमिस्ट होते आपले अध्यक्ष होते देवलेकर साहेब माझे मित्र आहे आणि हे सगळे रिसर्च म्हणजे जे मराठी लोक आहेत ज्यांच्या मनात जे काही पीड आहे की त्यांना असं वाटतो की असा का होतो आहे आणि आम्ही का मागे राहिलो पण मी माझा प्रवास तुम्हाला सांगतो की मी बेसिकली माझी आई बरके आली तीनशे बहत्तर सोमवारपेठेतली आणि माझे वडील उज्जैनचे आहे मध्य प्रदेशचे MP तर माझ्यातला लहानपणाचा जे काही प्रवास आहे एटी टूपर्यंत तो एम पीच आहे तर एखादा टाईम आपण असं सांगायला गेले की एक माणूस जिथे जन्म घेतो आणि शेजारची लोकं जे काय माझ्याबरोबर शाळेत असले तर ते मराठी बोलतात आणि ऐकून ऐकून मी शिकलो तर अशी बी काही परिस्थिती नाही होती माझेबरोबर मी एटी टूला आलो जेव्हा मला फक्त हिंदी आणि पंजाबी हेच बोलायला येत होती आणि माझा प्रवास गुरुनानक स्कूलमध्ये सुरू झाला तर मी तुम्हाला आहे ना एकदम टोकाचे पलीकडे की एक माणसाने ज्या राज्यात जाऊन मराठी का बोलावी त्याचे कारण काय तर सर्वात मोठा कारण कुठलंही मला रिसर्च डॉक्टर माझे मित्र आहे त्यांच्याकडे खूप रिसर्च आहे पण माझ्याकडे एकच रिसर्च आहे जे सगळीकडे लागू होतो तो त्याच्यात मी तुम्हाला पहिलं पंजाबीमध्ये सांगतो मग त्या पंजाबीमध्ये होतो तर तो मराठी माणसाकडे कसं लागू होतो हे तुम्हाला मी समजावण्याचे प्रयत्न करतो की पंजाबी मी बोलते की मा बोली मा बोली आणीचही मग मराठीमध्ये की मातृभाषा मग मा जे तुमची आईची भाषा आहे आता तुम्ही लव मॅरेजमध्ये बघा की एखादा टाईम एखादी मुलगी मराठी असली आणि त्याच्या लग्न एखादं सरदर्जीशी नाही तर दुसरे कास्टची लग्न झालं असेल आणि त्याला तो गोत्र लागू झाला असेल आता फॉर एक्झाम्पल समजा मी मराठी मुलगीशी लग्न केलं असतं पण आता त्या मुलीला आरोरा लागू झाला असता पर तो जेव्हा आपल्या घरातच्या लोकांशी बोलत असते तर तो जो जो मुलगा पैदा होतो जो मुली पैदा होती तो आरोरा पण तुम्ही एक बघितला का त्याला घरात भेटलेले संस्कार सरदारजीचे असल भाषा सरदारची असेल त्याला गुरुद्वारात घेऊन गेलं असेल पण तो आपोआप मराठी शिकतो म्हणजे काय तो तुझ्या आईला जे जे आत्ता जीन्सबद्दल बोलत होते सर अमोल देवलेकर सर तो ऑटोमॅटिकली म्हणजे त्याला काय शीक शिकण्याची गरज नाही आहे तो मराठी शिकतो पण माझ्या केसबद्दल मी तुम्हाला सांगतो की तुम्ही जे म्हणता संस्कृती भावना आता हे हे जे सर म्हणले आता आम्ही बल्ले बल्ले म्हणतो तर त्याच्या मिनिंग त्या मातृभाषामध्ये मा जे भावना आहे ते संस्कृती आहे तुम्हाला त्याच्यातच समजणार तर माझी काय वथ झाली की मला समाजकरण करण्याची खूप सवय आहे मी गुरुद्वारेचे अध्यक्ष आहे मी बाकी खूप लोकांबरोबर मी राष्ट्रवादीत आहे मी मी पुणेकरमध्ये आहे मी इकडे आहे तिकडे मला एक सवय आहे की लोकांसाठी काय करायची ते गुरुनानक देवजींची शिक्षा आहे वर अडचण काय झाली जेव्हा मी सुरुवात केली तर मला असं वाटलं की मी तर बोलूच शकत नाही की मी माझी भावना म्हणजे मला कोणी मराठी लादलेली नाही आहे पण मला असा वाटला की मा बोली म्हणजे आता ठीक आहे माझा जन्म इकडे ससूनलाच झालेलं आहे पण माझी सुरुवाती तिकडे झाली मी सरदार आहे पण मा बोली मातृभाषा म्हणजे मराठी तर त्या मराठीच्या किती महत्त्व आहे की जेव्हा आत्ता मी मी प्रॉपर्टी कन्सल्टंट आहे मी जाऊन तिकडे सुरुवात करतो हा आरोरा प्रॉपर्टीज हां साहेब कोण बोलताय अरे साहेब आरोरा बोलतो आहे भोलासिंग आरोरा जसंच मी मराठी सुरू करतो तर माणसाला असं वाटतं की अरे बाबा माझा माणूस आला आहे म्हणजे हा जे भावना पैदा होते हा जो सांस्कृतिक बाणा आता गणपती बाप्पा मोर्या पुढच्या वर्षी लवकर आहे हा मग हिंदीमध्ये बोलू शकतो का याचा जे भाव आहे ते हिंदीमध्ये येऊ शकतो का भारतात असा म्हणणं आहे की प्रत्येक नऊ कोशवर पाणी आणि भाषा बदलून जाते मग तो आता डॉक्टरनी सांगितलेला मुद्दा त्याच्यातली मी कन्व्हिन्स आहे की नेचर तुमच्या नेचर तो भाषा तयार करतो तुमच्या नेचर तो तुमच्या ते आता तुम्ही इथून गेले समजा कोकणात तर थोडी मराठी नाही तर आता तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या जे त्या किल्ल्याकडे गेले जन्माच्या स्थानकडे तर थोडी भाषा बघा आता थोडी पहाडी लँग्वेज आहे ते जोरानी बोलतात आपण असा हालू बोलतो तर हा जो फरक आहे तो नॅचरल आहे मग जिथे तुम्हाला राहायचे आहे तो नॅचरल फरक तुम्हाला तेव्हा समजणार या भाषाला तुम्ही बोलायला लागले नाही त्यांची भावना त्यांच्यातला जेव्हापर्यंत मग मी हळूहळू हळू हळू आणि याला मला कोणी काही ट्रेनिंग दिली की मी शिक्षण घेतलो की नाही माझ्या मनात असं होतं की माझ्या या लोकांसाठी काय करायचंय चे। त्याच्यातलं तुम्हाला एक प्रखर उदाहरण सांगतो की आता आमच्यात लंगरची प्रथा आहे लंगर, लंगर चालवायचे कुठेही असलं तर तर करोना चालू झाली मी गुरुद्वारेचे अध्यक्ष आहे तर सगळीकडे आली की बा बंद ठेवायचं बंद ठेवायचं बंद ठेवायचं आणि मी बायकोला सांगितलं की लंगर चालू करायची तर बोली अभि कायको करणे काय अभि काय गुरुद्वारे मी लंगर आहे क्या गुरपुरा के क्या अरे मी म्हणलं अरे मी पुणे का रे हे पुणे शहराने मला खूप काही दिलं आहे इथे कोणी उपाटी पोष जेव्हा काय म्हणतात तुला उपाटी पोष झोपू नये हे माझी ड्युटी आहे तर म्हणली अरे आप काय कर रे काही फरक पडत नाही या राज्याने या महाराष्ट्राने माझी दोघे मुली इथे जन्माला आली मला खाई खूप काही दिला हा लंगर मी चालवणार आणि मला खूप प्रकारचे वेगळे वेगळे अडचण आले पर मी तुम्हाला खूप अभिमानाने सांगतो खूप अभिमानाने की मला काही लोकांनी चॅलेंज पण केला माझीच लोकांना की पैसे कसे आहे तर मी म्हणला हे लंगर भोलासिंगनी चालवलेलं नाही आहे हा लंगर गुरुनानक देवजी महाराजांनी माणसांसाठी चालवलेला आहे आणि त्याच्यात काय मराठी नसतो आणि त्याच्यात काय पंजाबी नसतो आणि दुसरा मी पुणेकर आहे तर पुणेकर लोकांसाठी हा लंगर चालणार याचा चॅलेंज काय असेल ते मी बघतो पण त्याच्यानंतर लंगर चालवल्यानंतर खूप अडचण होती पण माझे मराठी पत्रकार माझे लोक त्यांना माझी भावना माहीत आहे की मी काय भावनेनी पुणेकर म्हणून काम करतोय तर त्या लोकांनी माझा साथ दिला आणि तुम्हाला अभिमानाने सांगतो मी की दहा जुलैला जेव्हा मी लंगर बंद केलं तर माझ्या मा अकाउंटमध्ये दोन लाख रुपये जास्त होते आणि देणगी देणगी देणारे जे लोक होते त्याचं सिक्स्टी पर्सेंट नॉनसिक होते म्हणजे माझी जे भावना आहे म्हणजे आत्ता सर म्हणले आता जे सांगत होते की जे इंग्लिश हिंदी तो इथेच थांबती तो मनापर्यंत येत नाही आणि सिख असो की कोणीही असो पण तुमच्या जे सांस्कृतिक माझ्या जे तुमच्याशी आता बांधणी झाली पुणेकर म्हणून मग ज्या भावनांनी मी ते चालू केला आणि ज्या भावनांनी मी लोकांना सांगितलं सुरुवात केली तर ते तुमच्यापर्यंत पोचला तर माझं असं म्हणणं आहे की हे कुठेही असावं आता इकडचा माणूस कर्नाटकला शिफ्ट झाला तर त्याला त्यांच्या लोकांसाठी काम करायचं असेल तर तो भाषा खूप महत्त्वाची आहे आणि दुसरा मागे काही मी ऐकला हाच लढा जे काही माझ्या माफ करा माझे त्या माझ्या टॉपिक नाही ते तज्ज्ञ बोललेले पण हाच लढा जे हिंदू म्हणून आर एस एसनी आमच्या डोक्यावर टाकलेला आहे की तू हिंदू सरदार तू हिंदू मराठी तू हे मराठी नाही तसं नाही आहे आपली भाषा आहे जेव्हा राज्य केले गेले तर त्याला महाराष्ट्र नाव दिलं गेला त्याला गुजरात नाव दिलं गेला त्याचे काही महत्त्व होते त्याच्या काही नेचर होता तर आपली भाषा यांनी माझी एकच हात जोडून विनंती राहील आपली मा बोली त्याला सोडू नका त्या मा बोलीवर तुम्ही थांबून राहिले तर हा जग तुमचे पाया धरेल एवढीच विनंती करू शकतो मी धन्यवाद भोला सिंग थँक्यू थँक्यू